श्रीवर्धन शहरात यंदा नागपंचमीचा उत्सव काहीसा वेगळ्या पद्धतीने साजरा होत आहे. सार्वजनिक गणेशोत्सव व नवरात्रोत्सवाप्रमाणे आता सार्वजनिक नागपंचमी ही नवी परंपरा रुजताना दिसत आहे. याचं श्रेय जातं धोंडगल्ली नागटाकी सार्वजनिक मंडळाला, ज्यांनी मागील वर्षापासून या उपक्रमाची सुरुवात केली आहे. मंडळातर्फे यंदा दोन फूट उंचीची शेषनागाची भव्य अशी मूर्ती तयार करण्यात आली होती. ही मूर्ती स्थानिक मूर्तिकार सागर गुरव यांच्या कार्यशाळेमध्ये बनवण्यात आली असून नागपंचमीच्या पूर्वसंध्येला भव्य वाजत गाजत मिरवणुकीने नागदेवतेचं या ठिकाणी स्वागत करण्यात आलंय. संपूर्ण परिसर वाद्यांच्या गजराने निनादून गेला होता. तर पुन्हा सकाळी विधिवत पूजेसाठी नागदेवतेची प्रतिष्ठापना करण्यात आली असून परिसरातील महिलांनी पारंपरिक वेशभूषेमध्ये नागदेवतेची पूजा अर्चा केली आहे. पूजा विधीमध्ये मंगलाष्टके, नागस्तोत्र पठण आणि दुग्धाभिषेक करण्यात आला आहे. तर संध्याकाळी श्रीवर्धनमधील जांभूळतळा येथील नागटाकी येथे नागदेवतेचं विसर्जन शांततेत आणि भक्तिभावाने पार पडले. धोंडगल्ली नागटाकी मंडळाच्या या उपक्रमाने नव्या पिढीला परंपरा जपण्याची दिशा दाखवली असून शहरात या अभिनव संकल्पनेचं कौतुक केलं जात आहे. तर मंडळाचे कार्यकर्ते आणि स्थानिक नागरिकांनी उत्साहात सहभाग घेतल्यामुळे हा उत्सव अधिकच उजळून निघाला आहे.